नमस्कार मंडळी, सध्या पाऊस पाणी सगळीकडे बऱ्यापैकी झालंय आणि पिकं सुद्धा मस्तपैकी उगवून आली आहेत. आपल्याला तर माहीतच आहे, जसे शेतमालाचे पैसे आले की आपल्या घरी पाहुणे रावळे मित्रपरिवाराच्या गिरट्या सुरू होतात, तसंच पीक उगवून आल्यावर त्याचा सुगावा काही जणांना लागतो आणि नव्याने उगवलेल्या कोवळ्या लुसलुशीत पिकावर ताव मारण्यासाठी हे बिनबुलाये मेहमान आपल्या शेतात येऊन पोचतात. हे पाहुणे म्हणजे पिकावर पडणाऱ्या किडी. पीक उगवून आल्याबरोबर ताजी लुसलुशीत पिकं खायला ते येतात म्हणजे येतातच. आपण नैसर्गिक कीड व्यवस्थापनामध्ये पाहिले की किडीच्या नियंत्रणासाठी पीक उगवून येण्याची किंवा कीड शेतात येऊन पोचण्याची वाट बघायची गरज नाही. आपण तर अगदी पूर्वमशागतीपासून कीड नियंत्रण सुरू करतो. म्हणजे बघा, उन्हात नांगरणी, बीज प्रक्रिया, चिकट सापळे, कामगंध सापळे, पक्षी थांबे, सापळा पिकं, जैविक कीटकनाशकं वगैरे वगैरे. आणि शेवटचा पर्याय म्हणून जर तुम्ही रासायनिक कीटकनाशकं फवारणार असाल तर तुम्हाला ती फवारताना खूप दक्षता घ्यावी लागते. त्यामध्ये कोणत्या किडीसाठी कोणतं कीटकनाशक फवारायचं हे खूप महत्त्वाचं तर आहेच, त्याचबरोबर ते किती प्रमाणात फवारायचं व कधी फवारायचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. खूप उत्साहात येऊन शिफारस केलेल्या प्रमाणापेक्षा जास्त रासायनिक कीटकनाशकं, तणनाशकं किंवा बुरशीनाशकं अजिबात फवारू नका. आज आपण बघणार आहोत ही फवारणी करताना कोणकोणती काळजी घ्यायची. पहिल्यांदा कीड नेमकी कोणती आहे ते बघा, तिचे फोटो काढा, अनुभवी शेतकऱ्यांना, शास्त्रज्ञांना ते फोटो दाखवा, त्यांच्याकडून माहिती करून घ्या की नक्की कोणतं कीटकनाशक आवश्यक आहे. उगाच आपल्याला वाटलं म्हणून किंवा दुकानदार म्हणाला म्हणून काय वाटेल ते कीटकनाशक घेऊ नका. आता तुम्ही जेव्हा दुकानात कीटकनाशक घ्यायला जाल तेव्हा त्यासाठी एक वेगळी कापडी किंवा जाड प्लॅस्टिकची पिशवी सोबत न्यायला विसरू नका. काय होतं, बरेच जण कीटकनाशक आणायला जायचं म्हटलं की बाजारात जाऊन इतर वस्तू, भाजी, किराणाही आणतात. आता बरेच शेतकरी एकच पिशवी सोबत नेतात आणि एकाच पिशवीत भाजी, किराणा, कीटकनाशकाची बाटली अक्षरशः कोंबतात. मंडळी, तसं अजिबात करायचं नाही, कारण कीटकनाशकाच्या बाटलीला किंवा डब्याला कुठं जरा जरी लीक असेल तरी ते कीटकनाशक आपल्या खायच्या सामानात मिसळलं जाण्याची शक्यता असते. ते विष अन्नासोबत पोटात जाऊन विषबाधा होऊ शकते. त्यामुळं कीटकनाशक आणायला जाताना त्यासाठी एक स्वतंत्र पिशवी सोबत घेतलीच पाहिजे.
जेव्हा तुम्ही दुकानातून कीटकनाशक विकत घ्याल तेव्हा अजिबात गडबड करू नका. कीटकनाशक घेतलं आणि कोंबलं पिशवीत किंवा खिशात असं तर अजिबात करू नका. पहिल्यांदा बाटली खोक्याला कुठं लीक आहे का ते तपासून घ्या, ते सीलबंद आहे याची खात्री करा. आणि पुन्हा सांगतो, आपल्यातले बरेच जण हे ऐकून न ऐकल्यासारखे करतील, पण तुम्ही कृपया तसं करू नका. विकत घेतलेलं कीटकनाशक घरातल्या इतर सामानाच्या पिशवीत ठेवायचं नाही म्हणजे नाही, ते वेगळ्या पिशवीतच ठेवायचं, कळलं? दुसरी गोष्ट, कीटकनाशक घेताना त्याची एक्सपायरी डेट म्हणजे वापरण्याची अंतिम तारीख बघा. जर ती तारीख म्हणजेच एक्सपायरी डेट उलटून गेली असेल तर ते कीटकनाशक अजिबात घेऊ नका. बरेच शेतकरी काय करतात, पंप शेतात घेऊन येतात आणि फवारणी लगेच सुरू करतात, पण त्याआधी काही निरीक्षणं करा. जर पाऊस असेल किंवा तो येण्याची शक्यता असेल तर फवारणी करण्याचं टाळा, कारण पावसाच्या थेंबामुळं कीटकनाशक पानावरून धुवून निघून जातं. दुसरं म्हणजे वारं कोणत्या दिशेनं वाहतंय ते बघा. वाऱ्याच्या विरुद्ध फवारणी करू नका. याचं कारण म्हणजे फवारणी केलेलं द्रावण पिकावर पुरेसं न पडता वाऱ्यानं इतरत्र किंवा आपल्याच अंगावर येऊ शकतं आणि त्याची आपल्याला बाधा होऊ शकते. आणि वारं खूप जास्त असेल तर फवारणी करू नका. बरेच जण काय करतात, बाजारातून कीटकनाशक आणतात आणि लगेच पंपात भरून फवारणी सुरू करतात. काही जण तर उपाशी पोटी फवारणी करतात. तसं अजिबात करायचं नाही, कारण फवारणी करण्याचं काम सोपं नाही बरं का, ते कष्टाचं काम आहे. शिवाय फवारणी करता करता काही खाणंही चांगलं नाही. उपाशी पोटी जर उन्हातान्हात काम केलं तर चक्कर येणे, मळमळणे, थकवा येणे, घशात खवखव करणे असे प्रकार होतात. अशा वेळेला आपली एकाग्रता कमी होते आणि आपल्याकडून चुका होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे कीटकनाशकाची फवारणी करण्याआधी आंघोळ करून मस्त न्याहारी किंवा जेवण करून घ्यावं. कीटकनाशक आणलं, जेवण झालं, आता पुढे काय? दाजी सगळं सांगतो, गडबड करू नका, थोडा धीर धरा. पहिल्यांदा शेतात आल्यावर अंगात कामाचे कपडे घाला. एक लक्षात ठेवा, कीटकनाशक हे शेवटी विषच. जसं ते किडीला मारतं तसंच ते आपल्यासाठी व पशुपक्ष्यांसाठी सुद्धा हानिकारक ठरू शकतं. ते नाकातोंडात गेलं तर जीवाला धोका होऊ शकतो. हे टाळण्यासाठी फवारणीच्या वेळी PPE kit मिळालं तर तर तेच घालून फवारणी करावी. हे किट तुम्हाला कृषी सेवा केंद्रामध्ये मिळतं. जर ते मिळालं नाहीच तर मात्र फुल पॅन्ट, लांब बाह्याचा शर्टच अंगात घालायचा. म्हणजे चुकून माकून कीटकनाशक अंगावर उडालंच तर त्वचेच्या संपर्कात येणार नाही. त्यानंतर कीटकनाशकाची बाटली उघडायच्या अगोदर पायात गंबूट, तोंडाला मास्क, डोक्यावर टोपी घाला. स्वतःच्या डोक्यावर घाला, नेहमीप्रमाणे दुसऱ्यांना टोप्या घालू नका. आता हातात रबरी मोजे, डोळ्याला संरक्षक चष्मा घातलाच पाहिजे. बरेच शेतकरी हे सगळं अंगात घालणं टाळतात, कारण त्यानंतर शेतात फवारणी करताना खूप गरम होतं. त्यासाठी करायचं काय, तर वातावरण गरम असेल तर सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन काढल्यावर तुम्ही फवारणी केलेली उत्तम. मग उकडणारही नाही आणि फवारणी करताना कोणता धोकाही उद्भवणार नाही. शिवाय कडक उन्हात फवारणी केली तर त्याचा परिणाम कमी होऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे पानावर लहान लहान छिद्र असतात, त्याला आपण पर्णरंध्रे म्हणतो. कडक उन्हात ही पानावरची छिद्र बंद होतात, मग पानं हे कीटकनाशक नीट शोषून घेऊ शकत नाहीत. शिवाय कडक उन्हामुळे पडलेल्या औषधाचं बाष्पीभवन होतं व त्याची परिणामकारकता कमी होते. त्यामुळं फवारणी ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा करावी. याचं अजून एक कारण म्हणजे अनेक किडी पिकाचं नुकसान सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करतात आणि दुपारी कडक उन्हात त्या लपून बसलेल्या असतात. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी केली की त्या किडीचं नियंत्रण जास्त चांगलं होतं. कीटकनाशक आणल्यानंतर ते घरात नेऊ नका, शेडमध्ये ठेवा. आपलं फवारणीचं साहित्य जमा करा, पंप, पाणी, कीटकनाशक वगैरे वगैरे. एक लक्षात ठेवा, हे साहित्य जनावरांच्या गोट्यात, घराच्या पडवीत, परसात ठेवायचं नाही. जरा कुठं कीटकनाशक सांडलं, जनावरांना चाटलं किंवा लेकरा बाळाच्या हाताला लागलं तर अनर्थ घडू शकतो. हे शेतातच नेलं पाहिजे. कीटकनाशकाचं द्रावण हे शेतातल्या शेडमध्ये किंवा झाडाच्या सावलीत तयार करावं. ते तयार करण्याआधी कीटकनाशकाचं खोकं किंवा बाटली नीट तपासा. त्यासोबत नेहमी एक चिठ्ठी असतेच, तिच्यावर कीटकनाशकासंबंधी सगळी माहिती म्हणजे कोणत्या किडीसाठी वापरायचं, पाण्यात मिसळण्याचं प्रमाण इत्यादी माहिती वेगवेगळ्या भाषेत दिलेली असते. त्यावरचं प्रमाण पाहून घ्या. जर 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली सांगितलं असेल तर तेवढंच घाला. उगाच दुकानदार म्हणाला, पाहुणे म्हणाले म्हणून 2चे 4, 4चे 8 करू नका, नाहीतर तुमच्या पिकाचेच 12 वाजतील. कारण प्रमाणापेक्षा जास्त कीटकनाशक पाण्यात मिसळलं तर पिकाची पानं करपण्याची शक्यता वाढते, आपला खर्चही वाढतो आणि हवा, माती, शेतातील पाण्याचे स्रोतही दूषित होऊ शकतात.
त्यामुळं फवारणीचं प्रमाण हे काटेकोरपणे पाळा. ती चिठ्ठी टाकून देऊ नका. फवारणी झाली तरी ती जपून ठेवा. चुकून माकून विषबाधा झालीच तर लवकरात लवकर दवाखान्यात जाऊन डॉक्टरांना ही चिठ्ठी दाखवा, म्हणजे तुमचा इलाज करणं त्यांना शक्य होईल. दुसरी गोष्ट, फवारणीसाठीचं पाणी एकदम स्वच्छ घ्या, कारण पाणी गढूळ असेल तर फवारणीची परिणामकारकता कमी होते. शिवाय पंपात कचरा अडकून नोजल चोक होते. अजून एक सांगतो, काही शेतकरी कीटकनाशकाच्या बाटलीचं झाकण दातानं किंवा तोंडानं उघडतात. तसलं काय बी करू नका. उगाच दात पडतील ते वेगळंच, पण कीटकनाशकामधला विषारी वायू किंवा द्रव कण तोंडावाटे तुमच्या शरीरात जाऊन विषबाधा होऊन जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळं बाटली हातात रबरी मोजे घालून हातानंच उघडा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, बरेच शेतकरी फवारणी करताना अनेक कीटकनाशकं, तणनाशकं, बुरशीनाशकं यांचं कॉकटेल करून फवारतात. या कॉकटेलचा पिकाला फायदा होण्याऐवजी तोटा होऊ शकतो, कारण त्यातली रसायनं ही एकमेकांशी सुसंगत असतीलच असं नाही. अशा प्रकारे मिक्सिंग म्हणजेच कॉकटेल केल्यास केमिकल लोचा होऊन त्यामुळे पिकाला शॉक बसू शकतं, पीक जळून जाऊ शकतं, कीड, बुरशी, तण जात नाही ते नाहीच, पिकाचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे कधीही ही चूक करू नये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कीटकनाशक हे पिकावरच फवारतात आणि तणनाशक हे तणावर फवारतात. त्यामुळं कीटकनाशक, तणनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खतं कधीही कॉकटेल करून फवारू नयेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्यातील काही लोकांना वास घ्यायची लय सवय असते बघा, परंतु कीटकनाशक पाण्यात मिसळताना त्याचा वास कसा येतोय ते अजिबात बघायचं नाही. ती काय सेंटची किंवा अत्तराची बाटली नाही. कीटकनाशकामध्ये विविध विषारी वायू असतात जे नाकावाटे फुफ्फुसात जाऊन आपल्याला हानिकारक ठरू शकतात. आता त्यांचा वास घेऊन काय मिळणार आहे हो? उलट आपल्या नाकातील केस जळतील. आता हा गमतीचा भाग सोडा, पण त्याहून भयंकर काय काय होऊ शकतं म्हणजे गरगरणं, चक्कर येणं, मळमळणं, प्रसंगी शुद्ध हरपणं अशी आपदा येईल. त्यामुळं त्याचा वास घ्यायच्या नादाला अजिबात लागू नका. कीटकनाशक पंपामध्ये टाकल्यावर कोणत्याही परिस्थितीत हाताने ढवळू नका. एक लांब काठी घ्या आणि काठीनंच ढवळा. काम झाल्यावर ती काठी धुवून सुरक्षित ठिकाणी ठेवून द्या किंवा शेतात लांब कुठंतरी खड्डा खणून पुरून टाका.
पंप भरून झाल्यावर त्याला कुठून लीक नाही ना ते पहा. तो खांद्यावर नीट अडकावा. समजा कीटकनाशक पंपात ओतताना जमिनीवर सांडलं तर ती माती गोळा करून खड्डा खणून गाडून टाका. शेडमध्ये फरशीवर सांडलं तर नीट कापडानं पुसून घ्या आणि ते कापडही शेतात खड्डा खणून गाडून टाका. फवारणी करताना तुम्हाला दम लागला तर एखाद्या झाडाच्या खाली बसून थोडी विश्रांती घ्या. दमून काम करू नका. दमलं की चुका होतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट बरं का, फवारणी करताना आपल्यातले बरेच शेतकरी खिशात संची आणि डबी घेऊन जातात. एक दोन फेऱ्या झाल्या की त्यांचं झालं सुरू, खास खुस खास खुस, मग बार लावून द्यायचा आणि पुन्हा काम चालू. मंडळी, फवारणी करताना चुकूनही तंबाखू मळणे, खर्रा किंवा मावा चोळणे, सिगारेट बिड्या फुंकणे, चपटी लावणे किंवा 90 मारणे असले पराक्रम कृपया करू नका. कारण फवारणी करताना आपल्या हातावर कीटकनाशकाचे शिंतोडे उडण्याची शक्यता असते. तंबाखूबरोबरच ते सुद्धा पोटात जाऊन आपल्याला आजार होऊ शकतात. अर्थात दारू, तंबाखूचेही वाईट परिणाम आहेतच, पण तो आजच्या या व्हिडिओचा विषय नाही. तरी जाता जाता सांगतोच, या व्यसनामुळे कॅन्सर होऊ शकतो, जीवही जाऊ शकतो, त्यामुळे ती टाळाच. आणि फवारणी करताना तर त्यांना जवळपासही ठेवू नका. आता अनेकदा फवारणी करताना पंप बंद पडू शकतो. याचे एक मुख्य कारण म्हणजे पाईपच्या तोंडाशी असलेल्या नोझलमध्ये आलेला कचरा. हा कचरा चुकूनही हातानं किंवा फुंकर मारून काढू नका आणि जीवावर उदार होऊन ती नळी तोंडात घेऊन काढायचा प्रयत्न तर अजिबात करू नका. पाईपच्या नोझलमध्ये जर कचरा अडकला असेल तर तो कचरा पिन किंवा टाचणी वापरून काढा. आता फवारणी झाली, दिवसभराच्या कामानं पोटात आग पडते, कावळे कोकलायला सुरुवात होते, कधी एकदा घरी जातोय आणि गरमागरम भाकरी खातो असं वाटायला लागतं. पण घाई करू नका. फवारणी संपल्यावर शेताच्या कोपऱ्यात या, मोकळी झालेली कीटकनाशकाची बाटली खड्डा खणून गाडून टाका. बऱ्याच घरी काय होतं, अनेकांना या चकचकीत रंगीत बाटल्या आपल्या स्वयंपाकघरात असाव्यात असं वाटतं. मग त्या धुवून त्या बाटल्यामध्ये मसालाच भर, तेलच भर, मीठच भर असले प्रकार करतात. मंडळी, हे अतिशय डेंजर म्हणजे धोकादायक आहे, कारण या बाटल्या कितीही धुतल्या तरी त्यांच्यामध्ये असलेला कीटकनाशकाचा अंश जात नाही आणि तो मसाले, तेल, मिठामधून आपल्या पोटात जाऊ शकतो.
तुम्ही रॉकेल किंवा झुरळ मारण्याच्या औषधाच्या बाटल्यामध्ये मसाले भराल का? नाही ना. कीटकनाशकाच्या बाटल्याही तितक्याच डेंजर असतात, त्यामुळे त्या घरातल्या कुठल्याच कामासाठी वापरायच्या नाहीत. सुईदोरा ठेवायला सुद्धा नाही. त्या वापरून झाल्यावर त्यांची एकच जागा, शेतातला खोल खड्डा, तिथं त्या पुरून व्यवस्थित मातीनं झाकून टाकाव्यात. बाटल्या पुरून झाल्यावर मग बादलीत स्वच्छ पाणी घेऊन त्या पाण्यानं पंप आणि इतर साहित्य स्वच्छ धुवा. मग ते सगळं साहित्य शेतातल्या शेडमध्ये किंवा त्यांची जी जागा असेल तिथं व्यवस्थित ठेवून लॉक करा. मग शेतातच स्वच्छ आंघोळ करून कपडे बदलून घरी जा. स्वच्छ पाण्यानं आंघोळ केल्यावर भूकही मस्त लागते. मंडळी, हे जे मी सांगतोय ते काही मनाचं सांगत नाही बरं का, खरं खरं सांगतोय. ते हलक्यात घेऊ नका. आपल्या आजूबाजूला आपल्याला असे कित्येक शेतकरी दिसतात ज्यांना फवारणीची काळजी न घेतल्याने खरोखरीच विषबाधा होत असते. आठवतंय 2017 साली यवतमाळमध्ये 1000 पेक्षा जास्त लोकांना रासायनिक कीटकनाशकाची बाधा झाली होती. यातल्या 21 शेतकऱ्यांचा त्यात दुर्दैवी मृत्यू झाला होता. याशिवाय अकोला, अमरावतीमध्ये अनेक शेतकऱ्यांना याची बाधा झाली होती. काही जण मरण पावले होते. मनाला अतिशय यातना देणारी ही आठवण आहे. माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे, रासायनिक कीटकनाशकं असोत, बुरशीनाशकं, तणनाशकं, विद्राव्य खतं, इतकंच काय निंबोळे अर्क, दशपर्णी अर्क यासारखी नैसर्गिक कीटकनाशकं असोत, फवारणी करताना गाफील राहू नकाच. जशी औषधं किडीसाठी घातक असतात तशीच ती आपल्यासाठीही घातक असतात हे कधीही विसरू नका. आता तुमच्या स्क्रीनवर फवारणी करताना कोणती काळजी घ्यायची याची एक यादी दिली आहे, त्याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्ही स्वतः फवारणी करणार नसाल तर जे करणार आहेत त्यांना हे सगळं नीट समजावून सांगा किंवा हा व्हिडिओ दाखवा. मंडळी, फवारणी करताना ही काळजी घ्या आणि आपली जनावरं, पक्षी, प्राणी, निसर्गाचं रक्षण करा. आपल्या पिकाला किडीपासून वाचवा आणि स्वतःच्या व परिवाराच्या जीवाला जपा.